पीडित कुटुंबाच्या भेटीला माजलगावचे आमदार प्रकाश सोळंके आलेले आहेत. दादा, आज भेट घेतली, काय सवाल झाले? बीडमध्ये नेमकं घडतंय काय?
बीडमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये दहशतीचं वातावरण आहे प्रत्येक ठिकाणी आणि ते करणारे काही ठराविक लोक आहेत, पण त्यांना संरक्षण मिळतंय, प्रशासनाकडून मिळतंय आणि नेतृत्वाकडूनही मिळतंय असं म्हणलं तर काही वावगं ठरणार नाही. त्यामुळं असे प्रकार फार म्हणजे दिवसा ढवळ्या अपहरण करणं आणि दोन तीन तासात त्या माणसाला खलास करून टाकायचं, अतिशय वाईट अवस्थेत त्यांना त्यांचा मृत्यू झालेला आहे. आणि म्हणून हे हे प्रकार म्हणजे वाढीला लागलेत. कालच हा प्रकार म्हणजे संपतो न संपतो ते अपहरणाची केस झाली परळीत दिवसा ढवळ्या आणि त्याला प म्हणजे सो ती खंडणी घेऊनच त्याला सोडण्यात आलं. आणि अशा पद्धतीनं हे प्रकार वाढीला लागलेत, हे अतिशय दुर्दैवी आहे. बीड जिल्ह्याच्या दृष्टिकोनातून सर्वसामान्य माणसाला शांतपणे सुरळीत आपलं आयुष्य जगता आलं पाहिजे आणि त्याला अशा दहशतीखाली आणि भीतीखाली त्याचा वावर नसायला पाहिजे, ही आमची भूमिका आहे.
पुरो पुरोगामी म्हणून या खरं तर या जिल्ह्याची ओळख होती, मात्र एक दीड ते दोन वर्ष झालं या जिल्ह्यामध्ये सामाजिक स्वास्थ्य जो आहे तो बिघडलेला आहे. दहशतीचं वातावरण आहे, सगळे पुढारी सांगतायत. मग हे महाराष्ट्राचं बिहार कोण करतंय?
नाही, महाराष्ट्रात काही ही परिस्थिती असं आपल्याला जाणवणार नाही, परंतु इथं तुम्ही म्हणताय तसं दुर्दैवाने मागच्या लोकसभेच्या निवडणुकीपासून कुठंतरी सामाजिक सलोखा बिघडलेला आहे आणि त्याच्या परिणाम आता सर्वसामान्य माणसाला भोगावं लागतात की काय अशी परिस्थिती झालेली आहे. ते खरं म्हणजे सामाजिक सलोखा बिघडू न देण्याची जबाबदारी सर्व राजकीय पक्षाची, सर्व नेते मंडळीची आहे. आणि भविष्यकाळात हा सामाजिक सलोखा टिकावा म्हणून जर काही काम झालं नाही तर ह्या परिस्थितीत काही फारसा बदल होणार नाही. म्हणून आम्हालाच कुठेतरी पुढाकार घेऊन सर्व समाजामध्ये सलोखा कसा राहील, जाती जातीमध्ये भांडणं किंवा द्वेष कसा निर्माण होता येणार नाही याची काळजी घ्यावी लागणार आहे.
दिवसाढवळ्या एका सरपंचाचं अपहरण होतं, काही तासानंतर त्याची हत्या केली जाते. पोलिसांच्या भूमिकेवर कुठेतरी संशय व्यक्त होतोय.
नक्कीच नक्कीच पोलीसच याला जबाबदार आहेत. पोलिसांनी आरोपीच्या म्हणजे पहिल्या प्रकरणामध्ये जे काही किरकोळ घटना त्या पवनचक्कीच्या तिथं घडली त्या ठिकाणी जर योग्य लक्ष दिलं असतं, काळजी घेतली असती तर पुढची घटना टळली असती, परंतु पोलिसांनी त्यांच्या जमानती करून त्यांना सोडून दिलं आणि त्याच्यामुळंच पुढचे आता हे प्रकार झालेला आहे.
संतोष देशमुख खरं तर एक समाजसेवेचा वेड असलेला व्यक्तिमत्व होता. स्वतःचं राहायला घरही नाही, मात्र एवढी समाजसेवा त्यांनी केली. त्यांच्या कुटुंबाच्या पुनर्वसनाचा आता प्रश्न समोर येतोय. काही पुढाऱ्याकडनं काही मदतीचा हात वगैरे होतो?
नाही, निश्चितपणानं आता ही <clears throat> अशा व्यक्तिमत्वाला म्हणजे जो <clears throat> ज्यांनी कधी स्वार्थ बघितला नाही, ज्यांनी समाजसेवेचा वसा घेतला, अशा माणसाला त्याच्या कुटुंबाला आता उघड्यावर पडण्याची <clears throat> वेळ येणार नाही हे पाहण्याची जबाबदारी आमची आहे. आणि आम्ही त्या दृष्टिकोनातून आजच माजलगावला एक बैठक बोलवलेली आहे आणि आम्ही निश्चितपणानं त्यांच्या कुटुंबियांना मोठ्या प्रमाणामध्ये त्यांना कुठलाही कोणापुढेही हात पसरावा लागू नये अशा पद्धतीनं आम्ही मदत करण्याचा त्यांना प्र प्रामाणिकपणाने या ठिकाणी प्रयत्न करणार आहोत.
देशमुख खून प्रकरणात आतापर्यंत तीन आरोपींना अटक झाली, चार आरोपी अद्याप फरारच आहेत. काय आव्हान राहील पोलिसांना किंवा देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री आहेत त्यांच्याशी काही संवाद साधून तुम्ही आव्हान करणार?
निश्चितच ह्या बाबतीत मी मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री यांना फोनवर बोलून ही जी गम म्हणजे अद्यापपर्यंत मेन आरोपी अटक ना अटक नाही आहेत किंवा ज्यांनी मारलं ते अजून अटकेत नाही आहेत, ही बाब अतिशय गंभीर आहे. लोकांना बारा तास रस्ता रोको करावा लागल्यानंतर गुन्हे नोंद झाले, ही बाब गंभीर आहे. आणि इथली पोलीस प्रशासन प्रशासन हे एक म्हणजे सगळी कोणाच्या तरी दबावाखाली काम करतो हे स्पष्ट आहे. त्यामुळं आम्ही या याच्यामध्ये विशेष मुख्यमंत्र्यांनी या ठिकाणी द्यावं, उपमुख्यमंत्र्यांनी द्यावं आणि या आरोपींना तात्काळ अटक करून त्यांच्यावरती फास्ट ट्रॅक कोर्टात केस चालवून त्यांना लवकरात लवकर फाशी व्हावी ही आमची भावना आहे आणि त्या दृष्टिकोनातून आम्ही प्रयत्न करू.
नक्कीच बीड पोलीस कुठेतरी पुढाऱ्यांच्या दबावाला बळी पडून काम करतात, त्यामुळेच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस असतील, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे असतील आणि अजितदादा पवार असतील, या तिघांचीही भेट घेऊन या प्रकरणामध्ये गांभीर्यानं लक्ष घालत फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये हा खटला चालू करावा अशी मागणी आम्ही करणार असल्याचा दावा आता माजलगावचे आमदार प्रकाश सोळंके यांनी इथं केलेला आहे. कॅमेरा पर्सन हर्षल निकमसह मी Mahendrakumar Mudholkar, T V nine Marathi, Beed.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टीव्ही नाईन मराठी. काळजी तुमची, हित महाराष्ट्राचं.